Primenews रोखठोकचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा मसाले, डिंक लाडू, तुपातील ड्रायफ्रूट, स्पेशल चटणी, ड्रायफ्रूट्स, मिरची मसाला यासाठी अवश्य भेट द्या. व्यंकटेश्वरा मसाले, नगरपालिका गाळा नंबर तेवीस, लेंगरे रोड, Vita. संपर्क त्र्याहत्तर शून्य चार एकशे अकरा चारशे चव्वेचाळीस.
यावर्षीची लोकसभा निवडणूक विशाल पाटील यांनी जिंकल्याने Khanapur आटपाडीत काँग्रेसचं वारं पुन्हा एकदा वाहू लागलं असून डॉक्टर जितेश कदम यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. पण त्यांनाही Khanapur आटपाडीत यश मिळेल अशी परिस्थिती काहीच दिसत नाहीये. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Primenews रोखठोक. जिल्ह्यात विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांसारखे दिग्गज नेते असतानाही मतदारसंघातील काँग्रेसमध्ये प्रचंड शांतता असलेली दिसत आहे. मरगळलेल्या काँग्रेसला सध्या तरी मोठ्या बूस्टर डोसची गरज आहे. पण हा बूस्टर डोस देणार कोण? कारण दोन हजार चार साली अपक्ष म्हणून निवडून आलेले माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांनी स्वर्गीय पतंगराव कदम यांना पहिला पाठिंबा दिला आणि इथूनच काँग्रेस मजबूत अवस्थेत आली. दोन हजार चार साली बाहेरून पाठिंबा दिलेले सदाशिव भाऊ पाटील यांनी काँग्रेसच्या स्वर्गीय पतंगराव कदम यांचे नेतृत्व मान्य केले आणि दोन हजार नऊ साली सत्याहत्तर हजार मते देखील त्यांनी मिळवली आणि परत ते काँग्रेसचे आमदार झाले. त्यामुळे तालुक्यात काँग्रेस मजबूत होती. कालांतरानं परत काँग्रेसला घरघर लागली आणि मतदारसंघात काँग्रेस नावालाच दिसू लागली. स्थानिक युवा नेत्यांनी फक्त पदे घेतली आणि वर्षानुवर्ष काँग्रेस वाढवण्यासाठी काहीच केलेलं नाहीये आणि त्यांना तसं मार्गदर्शन करतानाही कोणताच नेता उरला नाही. तालुक्यातील काँग्रेसच्या अनेक पदाधिकारी यांनी पद काँग्रेसचं आणि काम दुसऱ्याचं अशी भूमिका घेतली. अशी परिस्थिती करून ठेवली की नंतर नंतर तर मतदारसंघातील तळागाळातील कार्यकर्त्यांनाही आपल्याला कुणीच वाली नाही हे पाहून इतर पक्षाचा सहारा घेतला. पण आज दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र काँग्रेसचे विशाल पाटील यांनी तिकीट नाकारल्यानं झालेल्या बंडामुळे काँग्रेसचा कार्यकर्ताही जागा झाला आणि विशाल पाटील यांना निवडून आणल्यानं त्यांच्यातील काँग्रेसही जागा झालं. पण त्यांना हात देणारा खमक्या नेता पदाधिकारी कुणीच नसल्याचं दिसतंय. त्यामुळे तर महाविकास आघाडीकडून यावेळी हक्काची जागा असणारा काँग्रेस पक्षही बॅकफूटवर गेला असून काही कार्यकर्ते तर आमची जागा नाही असं खाजगीत देखील बोलत आहेत. त्यामुळे महायुतीला टक्कर देण्यासाठी त्यांना सद्यस्थितीला तरी उमेदवार आयात करावा लागणार आणि त्यामुळे काँग्रेस पदश्रेष्ठी स्थानिक कार्यकारिणी बदलून नवीन युवा कार्यकर्त्यांना संधी देतात का याकडे तमाम मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलंय.
विधानसभेच्या अगोदर तालुका काँग्रेस कार्यकारिणी बदलली तरच काँग्रेसमध्ये हालचाल होऊन पक्ष उसळी घेईल, अन्यथा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व काँग्रेसला उभारी देण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे हे आजच आपल्या प्राईम न्यूजच्या रोखठोकच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि असे नवनवीन रोखठोकची विश्लेषण पाहण्यासाठी आजच प्राईम न्यूजला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.